लेकी बाळी हो, आता दोन तीन दिवस हेडेव नाही झाला आणि अजूनही बी सफर गळत आहे, पण तशीच करते. आज गॅसवरच करते मी. आज काय करू मग, आता बसायला जागा नाही, काहीच नाही, चुलीमोर सारं सरपण ओलं झालंय. मग आता काय करते, उलशाक वालाच्या शेंगा निघाल्या, आता एवढ्या करते आज आपल्याला हेडेवला. लई दिवसाच्या बनिले नाही काहीच हेडेव. पहिले ना सुक्या केल्या, आज काळ्या मसाल्याच्या करून दाखवते तुम्हाला चांगल्या झटझटीत. वालाच्या शेंगाचा येल होता इथं एक, त्याला शेंगा निघाल्या उलशाक, तेवढ्याच तोडून घेतल्या. आता बाजार नाही, हाट नाही, काय नाही, पावसानं तर सर्व बंद झालं. असे वालाच्या शेंगा घरच्या शेता पण धुवून काढायच्या, असं खसा खसा धुवून काढायच्या, पाणी टाकून बासना ठेवायच्या, निसून घ्यायच्या आणि नंग नंतर शिजायला टाकायच्या. ह्या बघा असं धुवून घ्यायचा, असं पाणी निथळून असं धुवून घ्यायचा. आता आपल्याला शि निसायच्या त्या शेंगा, आता अशा निसून घेत जायच्या. आता पोट फुगून मग आळ्यानं अशा फाटळून काढीत जायच्या, काळ्या निघत्यात आतमध्ये, त्या घेत जायच्या नाही का. असं नीटनीटकं करून खात जा. गडबड गडबड करताना तर आळ्या निघत्यात, रातपाळीला निशिजा जाऊ नका. हा बाई घर सुद्धा गळत आहे, असे बासनं लावले तर बसायला जागा नाही राहिली. चुली मोर तर नाही नाही पण घरात सुद्धा नाही राहिली. पाणी शिरलं होतं घराला, लागलं होतं सारं. जरशी का आता कमी पडले तेव्हा थिर थावार झालो तर आम्हाला इथं उभं वारं सुटलं जसं. आता बघा असा गॅस पेटी केली की बाई हो, आता तवा ठेवते, असा लाल जरच भाजू भाजू घ्यायचा.
याच्यामध्ये मिरच्या टाकीते आणि बाजू बाजू घेते. या बघा, अशा मिरच्या टाकायच्या, लई लांब लांब असत्या तर खुडून टाकायच्या आणि मग भाजून घ्यायच्या. ह्या बघा, अशा भाजून घ्यायच्या आता मिरच्या. आणि कांदा बी भाजतो चांगला आणि मिरच्या भाजते आता. लेकी बाई हो, गुडघ्याला चांगल्या राहत्यात वालाच्या शेंगा. आठवड्या पंधरा दिवसाली वालाचं करून खाजा काढून गुडघ्याला चांगलं राहते. आता कांदा भाजलाय आपला, ह्यो काढून घ्यायचा. हा कांदा मिरचीच ना, हा बघा आता काढ काढून घ्यायचा ह्यो. अद्रक तळून घेते, लसूण आणि ती फुटन बरं का लसूण सावध राय. आता धने टाकीते. आता धने अद्रक लसूण काढून घेते. काढू का? आता कारळे भाजीते. आता काढून घेतले कारळे. आता का फुटाणे भाजीते. म्हणजे चांगले चवीला तळून येते. तर आता काढून घेते.
आपलं वाटण झालं, आता भाजायचं. आता खाली उतरून घेते. आता शेंगा उकडायला टाकीते. आता शेंगा टाकीते. आता ह्या बा पाणी टाकीते. आता शिजू घातल्या तवर वाटण वाटीते. आता पाणी झाका. लेकी बाळी हो, दारी लई चिखली आज. आज काय गॅसवर लस काढून भाकरी तुम्हाला करून घालते मी. मिस्करामध्ये वाटीते. पाणी टाकायचं असं थोडं. अशी थोडी कोथमीर टाकायची याच्यात. आता असं झाकण लावायचं, घ्यायचं वाटून. निघू का? आपलं वाटण झालं आता लेकी बाळी हो. आता काढून घेते. हवा का असं बारीक वाटीला जायचं. अशा शिजून घेत जायचं लेकी बाळी हो. याच्यातलं रस ओतून नाही देत जायचं पाणी, मग सरी चव निघून जाते. आता आता खाली उतरून घ्यायच्या, बासनात टाकायच्या. तेलाचा वापरला जास्त लागतो काळ्या मसाल्याला. तीन वगळी तेल घातले, काळ्या मसाल्याला तेल जास्त लागतं. आता का अर्धा चमचा लाल मिरची टाकली, तरी झटका टाकीते. आणि आता आता गरम मसाला टाकीते. आता हळद टाकीते थोडीशी. वाटण टाकले आता. वालाच्या शेंगा आता अशाच काळ्या मसाल्याच्या करून खाजा. कशा झाल्या मला कमेंटमध्ये सांगा.